नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वाचे मोलाचे अपडेट वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांना मी आवाहन करेल की आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मेडिकल, इंजिनिअरिंग, pharmacy आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आपण तुम्हाला या माध्यमातून देतो. त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालकांना त्याचा फायदा होतो. त्यामुळं एक नम्र आवाहन, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे की बरेचसे विद्यार्थी हे 2021, 2022, 2023ला 12वी पास झालेले आहेत. नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्या त्यावेळेस नीट रिपीटसाठी प्रयत्न केलेले असतील किंवा त्यांनी इंजिनिअरिंगसाठी रिपीट केलेला असेल आणि जेव्हा ते शिक्षण घेत होते तेव्हा त्यांच्या कॅटेगरीमध्ये रिझर्वेशन हा फॅसिलिटी नव्हती. आता नव्यानं महाराष्ट्र शासनाने आरक्षण दिलेलं आहे आणि आता त्यांना जात पडताळणी समितीकडं अर्ज दाखल करायचा आहे. कास्ट सर्टिफिकेट त्यांनी काढलं आहे. तर या जात पडताळणी समितीकडं जेव्हा तो अर्ज दाखल करतोय तर तेव्हा त्याला 15A म्हणजे 15Aचा फॉर्म हा कॉलेजकडनं लागत असतो. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मी यूट्यूबला कमेंट बघितल्या की कॉलेजवाले 15Aचा फॉर्म देत नाही आहेत, मग आता आम्ही काय केलं पाहिजे? या संदर्भामध्ये मागच्या काळामध्ये बरेचसे फोन पण आलेले होते. परंतु मग सगळ्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची सोय व्हावी म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतोय. ज्या विद्यार्थ्यांना नव्यानं आरक्षण मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जेव्हा ते अर्ज दाखल करतात जात पडताळणी समितीकडे तेव्हा त्यांना 15Aचा फॉर्म लागतो. आणि हा फॉर्म कुठून घ्यायचा, तर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जिथं तुम्ही शिक्षण घेतलं त्या कॉलेजमधून तुम्हाला हा फॉर्म घ्यायचा असतो. आता जे विद्यार्थी 11वी 12वीमध्ये ज्या ज्या कॉलेजला शिकलेले असतील, जे ते कॅटेगरीतले असतील, तर 99% त्या मुलांची व्हॅलिडिटी ते 12वीला असतानाच त्याचं कव्हरिंग लेटर कॉलेजने दिलेलं असतं, 15Aचा फॉर्म त्याला जोडलेला असतो आणि जी रितसर ती सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली असते. त्यामुळे जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात ते सगळे विद्यार्थी बऱ्याचदा त्यांचे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे पूर्वीच आलेले असतात. परंतु नुकताच मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जे आरक्षण मिळालं SEBCच्या माध्यमातून, त्याचा शासन निर्णयच मुळात मार्च 2024चा आहे. जेव्हा की हे मुलं तेव्हा 12वीची परीक्षा देत असतील, जे ॲपियर होते ते, जे ऑलरेडी 23ला पास आउट झाले तेव्हा तर आरक्षणच नव्हतं, त्यामुळे त्यांनी व्हॅलिडिटीसाठी अर्ज करायचं काही कारण नव्हतं. सेम विषय हा 21च्या मुलांचा पण आहे, 2022मध्ये पास झालेल्या मुलांचा पण आहे. मग अशा वेळेस जर आपल्याला 15चा फॉर्म मिळाला नाही तर आपण काय केलं पाहिजे ते थोडक्यात समजून घ्या. जे संबंधित कॉलेज आपलं होतं त्या कॉलेजला तुम्ही एक पत्र द्या की सर, मला 15Aचा जो फॉर्म तुम्हाला द्यायचा आहे तो तुम्ही द्यायला पाहिजे, कारण जात पडताळणी समितीकडं अर्ज दाखल करताना या फॉर्मची रिक्वायरमेंट आहे. आणि बऱ्याचदा तुम्हाला कॉलेज रिझन देतं की तुम्ही आता पासआउट झालेले आहेत, आम्ही फॉर्म देऊ शकत नाही. तर असं नाही आहे मित्रांनो, तुम्ही त्या कॉलेजला शिकत होतात ज्या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही शिकत होता त्या शैक्षणिक वर्षाचा उल्लेख करून, तुम्ही कोणत्या शाखेला शिकत होता त्याचा उल्लेख करून ते तुम्हाला 15चा फॉर्म देऊ शकतात. आणि शासनानेच रिझर्वेशन आत्ता दिलं आहे, पूर्वी त्याची गरज नव्हती, त्यामुळे तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं नाही आहे. आता तुम्हाला रिझर्वेशन मिळतं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला कॉलेजनीसुद्धा सहकार्य केलं पाहिजे. सो उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादा विद्यार्थी समजा शैक्षणिक वर्ष 2021-22ला किंवा 22-23ला एखादा कॉलेजला शिकत होता, तर कॉलेज त्याला असं मेन्शन करू शकतं की सो अँड सो विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये या या वर्षी शिक्षणासाठी होता, होता आहे नाही होता, तर होता म्हणून ते देऊ शकतात, याच्यात कुठलाही दुमत नाही. ज्याही विद्यार्थ्यांना अशा ठिकाणी अडचण येत असेल तर संबंधित कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत त्यांना तुम्ही भेटा. त्यांनी पण तुम्हाला मदत नाही केली तर मग पुढचे भरपूर पर्याय असू शकतात, परंतु एवढी अडचण येणार नाही. शासन आदेश आहे, शासनाने रिझर्वेशन दिलेलं आहे आणि त्या रिझर्वेशनसाठी लागणारे जे जे डॉक्युमेंट्स आहेत ते देणं कॉलेजची सुद्धा जबाबदारी आहे. सो ज्याही मुलांना 15Aच्या संदर्भामध्ये अडचण येत आहे त्या सगळ्यांनी या सूचनांचं पालन करावं. 15Aचा फॉर्म तुम्हाला कॉलेजमध्ये उपलब्ध होईल. 15Aचा फॉर्म तुम्हाला बऱ्याचशा स्टेशनरीच्या दुकानातसुद्धा उपलब्ध होऊ शकतो. कॉलेजला जाताना 15Aचा फॉर्म आपण स्वतः घेऊन जा. परत कॉलेजला गेला, तुम्हाला तिथं त्यांनी फॉर्म दिला नाही किंवा आमच्याकडे उपलब्ध नाही म्हणले तर तुमची चक्कर होऊ शकते. आणि ज्याही मुलांचं अजून व्हॅलिडिटीला ॲप्लिकेशन दाखल झालेलं नाही अशा सगळ्या मुलांना, मग ते रिझर्व्ह कॅटेगरीमधले असू द्या, कोणत्याही कॅटेगरीतले आणि त्याला ॲडिशनली SEBC कॅटेगरीतले, सगळ्यांना एकच सांगेल, लवकरात लवकर लवकर आपलं व्हॅलिडिटीसाठी ॲप्लिकेशन दाखल करा आणि व्हॅलिडिटी लवकर प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. मागे मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत. तर या व्हिडिओला बऱ्याचशा पालकांनी असं घेतलं की आम्हालाही आता 6 महिने मिळणार, म्हणजे कुणाला SC असेल, ST असेल, NT ड, NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC category असेल, यांनाही त्याचा अर्थ असा घेतला की आम्हालाही ती सुविधा प्राप्त झाली आहे. असं नाही मित्रांनो, SEBC कॅटेगरीला पूर्वी आरक्षण नव्हतं, नव्यानं आरक्षण मिळालेलं आहे. याच दरम्यान शासनाच्या विविध योजनांसंदर्भामध्ये शासनाच्या या पर्टिक्युलर विभागावर लोड आहे, त्यामुळं फक्त SEBC कॅटेगरीच्या संदर्भानं तो शासन आदेश आहे, इतर कॅटेगरीच्या संदर्भाने नाही. कृपया आपण हे लक्षात घ्या. इतर कॅटेगरीच्या मुलांना आता जरी रिसिप्टवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करता आलं तरी at the time of admission तुम्हाला तुमची व्हॅलिडिटी द्यावी लागणार आहे. आणि जर तुम्ही व्हॅलिडिटी देऊ शकले नाही, तुमचं ॲडमिशन रद्द होऊ शकतं. म्हणून इतर जेवढ्या कॅटेगरीज आहेत त्या सगळ्यांनी त्यांची व्हॅलिडिटी किमान पुढच्या 15 दिवसात, 20 दिवसात, महिनाभरात उपलब्ध करून घ्या.
जेणेकरून ॲडमिशन मिळालं आणि कागदपत्र उपलब्ध नाही म्हणून तुमचं शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. ते टाळायचं असेल तर तुम्हाला घाई करावी लागेल आणि तात्काळ जे तर आपल्या व्हॅलिडिटी किंवा इतर सगळे डॉक्युमेंट्स आपल्याकडे उपलब्ध करून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. फक्त SEBC कॅटेगरीच्या मुलांना जे तर व्हॅलिडिटी दाखल करण्यासाठी मुदत दिलेली आहे, इतर कॅटेगरीच्या मुलांना मुदत दिलेली नाही. शासन आदेश जो आहे, शासन निर्णय जो आहे तो त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेला आहे. SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या संदर्भातला तो GR होता, त्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. ठीक आहे. सो 15च्या फॉर्मच्या संदर्भाने ही महत्त्वाची माहिती आपल्याला शेअर करावी वाटली, पुन्हा एक छोटासा व्हिडिओ आपल्याला शेअर केला. आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.